जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे राहणारे बालाजी चौक पंपासमोर लोकांना मांसाहारी जेवणाचा आस्वाद देणारे शिवदास खानावळीचे मालक श्री रविकुमार पांडुरंग शिवदास यांच्या दोन मुलांच्या चिरंजीव राजवीर व चिरंजीव युवराज यांचा बोरन्हाण कार्यक्रम व श्री लक्ष्मीनारायण गोशाळा शेजारी शहापूर शिवदास खानावळ येथे संपन्न झाला. कार्यक्रमासाठी आजोबा चंद्रकांत झुंजारराव पागडे, छाया चंद्रकांत पागडे, मामा श्रीजित पागडे, चंद्रकांत बागडे तसेच कविता गौड, पिंकी गौड, पूजा सटाले, ज्योती सटाले, लक्ष्मी गौड, सपना टोणे, त्वरिता सुरणे त्वरिता सुर्वे, परवीन मिर्जे, हसीना शेख, चांदणी नायकवडे, माधुरी बागडे, आलेला नायकवडे, सफीना अन्सारी, अलका भंडारे, मुलाचे वडील रविकुमार शिवदास, आई आई ज्योती शिवदास, आजी श्रीमती जया पांडुरंग शिवदास तसेच या भागातील अन्य स्त्रिया मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर चंद्रकांत झुंजारराव पागडे यांनी उपस्थितांना अल्पोपहार दिला. सत्यमुख परिवारातर्फे दोनही बालकांना पुढील आयुष्य यशमय, कीर्तिमय, सुखमय, व्याधीमुक्त, सुखकारक जीवन जगण्याची प्रेरणा श्रीराम भक्त हनुमानजी देवोत ही श्री हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
मांडी घालून बस की बाळा तू खाली.
नाही, ते झालं ते झालं करायला. ए टाक तोपर्यंत तिच्या अंगावर.
त्या काकीला माहितीये रोजचं गाणं आहे ते, म्हणून आम्ही सोडवाय करायला येत नाही. तुझ्याकडे का पाठवते ते आमचं आम्ही माहिती. लय लांबी देते.
राजीव नीट बस बाळ, नीट बस तू. तुला बसायला ना काय जरासं हे करून बस की.
जरा ऍडजस्ट करून बस की बाळा.
नाही थांबा.
थांब, उदे उदे अरे रवी, ह्याचं बांधूया की त्याला पाच मिनिटं.
उदे उदे घ्या, उदे घ्या.
ह्याचं बांधूया.
त्याचं जरा गळ्यात घातलं चालतंय.
चालतंय.
जरा पाच मिनिटं.
नाही, किरीट बांधा फक्त.
किरीट तेवढं तेच सांगाले, चांगलं वाटत.
किरीट बांधूया.
ए, हे टाक की त्या बुट्टीत.
हा, टाका की सगळं आणि हे करा.
थांब की त्याला ओवाळायचंय की अजून.
अगं, तोपर्यंत त्याच्या अंगावर तू टाकून दे की ज्याचं
दोघांना बसवून अंगावर टाकायचं ग.
तेव्हा गप आहे ना, हाय.
हा, मग ते मिक्स करा.
ए, घ्या जरा.
ए ती बुट्टी जवळ घे. ए, प्लेटा उचल. ए सगळीजण एकदम बसा, प्लेटा उचल.
हळू की.
ए, फोटो या
अरे सगळ्यांनी हाता एक एक प्लेटा घ्या की.
ए फोटो हात लावा या सगळेजण. ए ज्योती बस, ए सुजाता बस.
मारताय काय आता? अरे व्हिडिओ कर की बा.
त्याशिवाय हालत नाही. व्हिडिओ चाललाय माझा म्हणून सांगाले सगळे एकत्र घ्या.
सगळेजण हात लावा त्या प्लेटांना.
मला ढकलू नका.
ए, वरनं वरनं म्हणजे बरोबर व्हिडिओ.
हा,
द्राक्ष द्या, द्राक्ष द्या, चालतंय. हा, द्राक्ष घ्या. मामी
बोरं घ्या, बोरं.
ताटातलं चिरमुरे पण घे.
घालू काय त्याच्यात?
अहो, उसं कशाला?
घ्या की.
तर स्वामी निवांत बसलाय रे.
हे बाबा.
हो बसा.
हे पूजाताई, ते चॉकलेटची डिश मिक्स करा.
पाचशे रुपये दिल्यावर बसलाय.
बुट्टी मुट्टी पाहिजे. ते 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 हो ते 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 छोट घ्या.
थांब की पहिला उशी काढू. बोरं कोणी आणलं ती एवढी मोठी मोठी?
हे बाय बाय कमी आणल्यात.
एवढी
हे माझ्या वजनानं आणल्यात ग.
तुमच्या वजनाने माझ्या वजनाने आणलाय.
मिक्स आहे, निम्मी तुझी आहेत, निम्मी माझी आहेत.
पाच घाला.
फरक पडणार आहे तेव्हा.
एक दोन घाला बोरं
अगं बिस्किट तरी घाला की थोडी.
अगं दम ग.
अगं तू शांत बसला तो पण घालून दे बिस्किट. दुसरं नाही काय हे राहीच घालायचं काय तेव्हा.
थांबे.
आहेत की दुसरी.
अजून त्याची फोटो मारले, आण लवकर.
थांब बिस- हॅलो. गाडी पैसे.
ए राजू, समोर बघ की बा. सरळ बस.
बघ की ज- लय दमावल्यात बाई अलीकडे पोरं.
अगं मला जागा पण नाही पाहिजे की सरळ बसायला.
हा, घाला बरोबर
तेव्हा
ते बिस्किट घाला त्यातच.
बिस्किट घाल.
ए मला ठेवलाय की नाही?
मावशी, मावशी, चिरमुर अरे ही फोटो मारतच बसले.
नाही मी पिशवी घेऊन जाणार मग.
घे की पूजा फोटो मारायला.
सांगितलंय की ती चिरमुर दुसरं घालणार आहे,
बाकी काय घालणार नाही आहे की मी ठेवले सगळं सगळं.
ए हनुमान.
डोळं झाका फक्त.
चिरमुरे दिसायला पाहिजे ना.
चॉकलेट पडलं बघ बरोबर. अरे आरतीला धक्का लागल. अरे घाण पण पडली.
थांबा आता परत. अ, अ.
मला माहित होतं मी बोर उचलून घेतले जेवढे माहितीये का?
अरे खायचं असतं, तोंड गोड केलंच नाही त्यांचं कोणी.
ए मी पेढा घातला.
हा? हे बघ मावशी, तू आत्ता आली बघ.
मी पेढा घातला.
आणि एकदा, आणि एकदा, आणि एकदा.
काय आणि एकदा?
अरे डोक्यात बघ माती सगळं हे ते बघ.
अरे बिस्किट बिस्किट दे, बिस्किट बोर नको बिस्किट.
चॉकलेटच.
अहो खायचं असतंय.
आहेत की.
काय खाल्ला? खाल्लं संपलं.
हे आहेत बा बिस्किट.
पण माणसावर निघाला.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.